भाषणामध्ये म्हटलं की हा सर्व आलेला सभेला जमाव आहे, हा निष्ठेचा जमाव आहे, सत्याचा जमाव आहे. कुठल्याही एक एकही रुपया न देता आलेला हा हा सर्व माझा मतदार बंधू होते. आणि आपणच म्हणता की ही विजयाची सभा, विजयाची सभा याच्यापेक्षा दुप्पटीने याच मैदानावर घेण्याचं मी या ठिकाणी आपल्याला अभिवचन देतो. खऱ्या अर्थानं सर्वसामान्य समाजामध्ये मी जन्माला आल्यामुळे माझा समाज माझ्या पाठीमागे आहे. ज्याला पाच वर्ष आमदारकी दिली या जनतेनं, त्यांनी लोकांच्या भावना असतील, लोकांच्या मनातले जे काही विचार असतील ते त्यांनी सोडवण्याचं काम केलेलं आहे. आणि म्हणून हा बहुजन समाज हा महाराष्ट्रामध्ये जो या ठिकाणी राहतोय त्या समाजाने माझ्या माझ्यावर उत्स्फूर्त असा प्रेम करून या ठिकाणी प्रतिसाद दाखवण्याचा या ठिकाणी आपल्या नजरेसमोर दिसलं. वीस तारखेला मी नक्कीच हा समाज माझ्या पाठीमागे राहून सर्व मतदार बंधू या पंचक्रोशीतला माझ्याबरोबर राहून मला विजय करतील अशी मी मला या ठिकाणी खात्री आहे.
ह्या सभेला आदिवासी समाज खूपच एकटवला होता, तुमच्यावर एवढं अतूट प्रेम का?
हां, मी पंधरा वर्ष मी जिल्हा परिषदेमध्ये होतो आणि पाच वर्ष आमदार होतो. जिल्हा परिषदेमध्ये असताना आदिवासी विकास एक वेगळा निधी असतो. त्यावेळेस मी इथले जिल्हा परिषद सदस्य मोतीराम ठोंबरे असतील त्यांच्या माध्यमातून ह्या परिसरामध्ये असणाऱ्या आदिवासी वाड्या, ठाकूरवाड्या सगळीकडे मी विकास केलेला आहे. आणि आज तोच प्रेम खऱ्या अर्थाने मला बघायला मिळाला आहे. समाजाला, आदिवासी समाजाला असं त्या ठिकाणी त्यांच्या मनामध्ये आता आलेलं आहे की आत्ताचा आमदार मनोहर भोईरच व्हायला पाहिजे. त्या दृष्टीने त्याने या ठिकाणी माझ्यावर प्रेम दाखवला. आणि कुठल्याही प्रकारचा आपल्याला माहीत असेल आदितींची सभा संपेपर्यंत एकही माणूस या ठिकाणी उठून गेला नाही. याचा अर्थ की तो समाज खऱ्या अर्थाने माझा मतदार आहे आणि त्यांना काहीतरी माझा मी निवडून यावा ही त्यांच्या मनामध्ये इच्छा आहे. ती इच्छा पूर्ण करण्यासाठी या ठिकाणी हे आले होते.
किती मताधिक्य घेऊन या विरण उद- उरण विधानसभा मतदारसंघावरती ही मशाल आपण झगझगत ठेवणार आहात?
आता आपल्याला तर अंदाज असेलच, ज्यावेळी एखादा जनसमुदाय उत्स्फूर्तपणे येतो सभेला त्यावेळेस आपण किती मतांनी निवडून येऊ शकतो हे जनसमुदाय ठरवतो. तुमची इच्छा आहे की मी सांगावं, मी पंधरा ते वीस हजार मतांनी नक्कीच या मतदारसंघामध्ये निवडून येईन. दोन हजार एकोणीसचा जो माझा पराभव आहे तो निसटता पराभव होता. त्या पराभवाचा वचपा काढण्यासाठी, बदला घेण्यासाठी माझा मतदार बंधू आता एकवटला आहे. आणि वीस तारखेला आपल्याला बघायला मिळेल की सर्व ठिकाणी मशालच आपल्याला त्या ठिकाणी प्रत्येक बूथवर दिसेल आणि प्रत्येक बूथवर मशाली पुढे असणार आहे.
साहेब, काय सांगाल की मागील निवडणुकीमध्ये अ, उद्धव साहेब अ, उरणमध्ये आले होते, त्यांनी सांगितलेलं मी आलोय महेश बालदींची बालदी उलटी करायला. आज आदित्य ठाकरे मोहपाड्यामध्ये आलेले आहेत, काय सांगाल?
महेश बालदीला जास्त आपण त्या ठिकाणी मोठं करणे मला आवडत नाही. तो जेवढा अहंकारी उद्दाम आहे तेवढा मनोहर भोईर नाही आणि म्हणून महेश बालदीची बालदी उपडी करण्याचं काम हा जनताच ठरवणार आहे आणि आपल्याला वीस तारखेला दिसेल. त्याची बालदी भरलेली पाच वर्ष होती, ती जनतेला ती वापरता आली, जनतेसाठी वापरता आली नाही, आता ती उघडीच होणार आहे. त्याच्यामुळे काय त्याच्यामध्ये बोलून काय आनंद घेण्याचा मला विषय वाटत नाही. जनसमुदाय ज्यावेळेस ज्या पक्षाच्या पाठीमागे असतो तो जनसमुदाय आपला बघायला मिळालेला आहे, त्याच्यामुळे बालदी उपडी होणारच आहे.
साहेब, रसायनीमध्ये एच ओ सी प्रकल्पग्रस्तांचा जो प्रश्न होता ते कुणीच सोडवलेला नाही, तर आपला प्रयत्न कसा असेल?
आपल्याला मी सांगू इच्छितो, रसायनी एच ओ सीचा जो प्रकल्प आहे, एच ओ सी कंपनी घाट्यामध्ये असताना इथल्या स्थानिक कामगारांना कुठेतरी त्यांना पगार मिळावा त्यासाठी मी खूप प्रयत्न केले आणि पगारही मिळवून दिला. त्याच्यानंतर एच ओ सी कंपनी विकली गेली, विपिशर कंपनी आली. शेतकऱ्यांना साडेबारा टक्के जमीन मिळावी यासाठी मनोहर भोईर हा सभागृहामध्ये भांडलेला आहे.